दिंडोरी तालुक्यातील वणी खुर्द ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरोधात ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोरच विविध समस्यांबाबत उपोषण सुरू केलंय याबाबत गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांना निवेदनही देण्यात आलं वणी खुर्द येथे दिवसांपासून विविध समस्या प्रलंबित आहेत गाव पातळीवर सर्व विकास कामं रखडली असून संबंधित ग्रामपंचायत अधिकारी हे कोणत्याही प्रकारची कारवाई करताना दिसून येत नाहीये यामुळे आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलनाचा हत्यार उपस्तोय गाव पातळीवर झालेला भ्रष्टाचार कामातील निकृष्ट दर्जा गोरगरीब नागरिकांची होणारी पिळवणूक तसेच संबंधित ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची त्वरित बदली करण्यात यावी अशी मागण्या यावेळी आंदोलकांकडून करण्यात आल्या तर गेल्या दहा वर्षांपासून वणी खुर्द येथील विकास कामं खोळंबलेत याचप्रमाणे विविध विकास कामात झालेला भ्रष्टाचार आणि विकास निधींचा चाललेला अपवय गाव विकासाला जी खेळ बसवतोय त्याला जबाबदार कोण हा संतप्त सवाल यावेळी ग्रामस्थांकडून उपस्थित करण्यात आलाय गावठाणाचे जा जागा असून गर बांधलं आम्हाला मग गाव सोडल्या तर दाखला द्या आम्ही गाव सोडतो नाही तर तिला गाव सोडायला लावा आम्ही गावची असून आम्हाला जागा द्यायला राजे नाही मग आम्ही राहायचं कुठं आज आमची इथं गावात जागा आहे आम्ही चार भाऊ चार भावांनी घर कुठं बांधायचे आम्हाला अधिकार नाही का गावाचा आम्ही त्याची पट्टी भरणार आहे फुकट थोड मागतोय आजपर्यंत पट्टी भरली मग नाही ना आता माझे नाव जागा हो नाही घर नाही तरी माझ्याकडून तीन हजार रुपये घरपट्टी घेतली कशाची घेतली नाही तीन महिने अकाउंटला <laughs> होल्ड मारून ठेवलं माझी गाडीचे हप्ते चालू तीन महिने मला दोन हजार रुपये पॅरंटी बसली ती कोणी भरायची तीन हप्ते लॉक तीन, तीन महिने हप्ते लोक ग्राम हप्ता लॉक करून ठेवला खात कशासाठी आमचे पैसे असून गाडीचे कर्ज झाले नाही आम्हाला पॅरंटी बसली त्याच्यामुळं हा अधिकार कोणी दिला ग्राम प्रत्येक घरकुलावाल्याला हा खात्याला टाकून दिलाय त्यांना जर पैसे काढायचे असं एखाद्याशी दुखी तर त्या माणसाला फार त्रास होतोय या गोष्टीचा त्यांच्या हक्काचे पैसे असतील काढता येते नाही जेव्हा तुमचे बा घरकुलाचे हप्ते पडतील तेव्हा तुम्ही होड लावू शकता पण त्यांनी हप्ते पाडायच्या आधीच होड तीन महिने लावले होते सामान्य माणसाने काय करायचं हा कोणाकडे जायचं आम्ही हिला एवढी विनवती केली तरी आमचे ओढ काढले नाही गावचा ग्रामसेवक आला त्यांनी चार दिवस होता तरी त्याची चावी दिली नाही याला त्या ते टायमाला आमच्याकडून तीन हजार रुपये जमा करून घेतले घर माहिती का सव्वीस जानेवारी होती तरी त्यांनी ह्या काढले काढलेलं हि म्हणजे झेंडावर काढला नव्हता चावी सुद्धा नव्हती दिल्ली बघा राष्ट्राचं सुद्धा अपमान केलेलं आहे ते पुरावा त्यांचे अधिकारी झेंडा मस्त बघा सव्वीस जानेवारीच्या दिवशी सुद्धा झेंड्या लोक होता इथं झेंडा ध्वज ध्वजारहण झालं का ध्वजारहण झालं पण मग ते नोकरी जात होते त्याच्यात त्यांनी ते हेच करावं त्याने विकत घेऊन आणलं बघा काय मी तर म्हणतो दुसरीकडे ड्युटी सर राजीनामाच घेऊन टाकवा कश्याला उगा दुसरे गावाले त्रास होण्या आधी मे बीच येत झेंडे बसले जिथे काम करते तरी कर्मचारी कर्मचारी इथली शिपाई बसतात डायरेक्ट नाही का झेंडे बसते आमचं म्हणजे ते का तर चुकीचं त्यांचं एकदम हे बा ह्या असे ग्रामस्थांना दिशाभूल करून जीव होते आजपर्यंत आणि यासाठीच निर्भय महाराष्ट्र पार्टी तात्पर्तीने उभी आहे आणि राहते आणि हे सहकारी अधिकारी निर्भय महाराष्ट्र पार्टी नेहमी हेच कारणास्तव बदनाम करते का ही पार्टी अशा पद्धतीने काम करते अधिकाऱ्यांनी बोलते अधिकाऱ्यांनी बोलते अरे बोलाल आणि तुम पुढा तुमच्या विरोधात आवाज उठवणारच तुम्ही तीनशे त्रुप करा नंतर काही करा तुम्ही नियमात राहा आम्ही तुमचं स्वागत करू तुम्ही अर्जदारांना त्यांच्या अर्जाप्रमाणे माहिती द्या आम्ही तुमचं फुलगुच्छी घेऊन स्वागत करू तुमचा सत्कार करू पण तुम्ही कर। जर अर्जदारांवरती असे अर्ज केल्यानंतर आरोप करत असाल खडणीचे वगैरे जे मागण्याचं ब मागण्या केली हे चुकीचे आरोप करत असाल ते सब चुकीचं आहे अशा वेळेस आम्ही तुमचं जाहीर निषेध पण करू आणि खरोखर तुम्ही पन्नास हजार रुपयाची मागणी केली का त्यांनी बाईट सोबत होतो त्यांच्या बातम्या आली बाईट दिली नाही त्या दिवशी अनेक पिडीओ साहेबांकडे गेलो होतो फक्त बीड साहेबांचं आम्हाला म्हणणे पटले नाही म्हणून आम्ही डायरेक्ट मी काय अर्ज फाटे चालू केले डिविदन दिलेलं आहे त्या दिवशी बघा आणि ह्याच ग्रामपंचायतीबद्दल मी भास्कर रिंगडे गट विकास अधिकारी यांना बोललो का, का तुम्ही म्हणला आम्ही पत्र देऊन दोन वर्ष झालेत ग्रामपंचायतीला माहिती फलक लावा तर हेच भास्कर रिंगडे अधिकारी त्या बोलले की हे ग्रामपंचायतीच्या सदस्यांचे काम आहे मग सदस्य काय करतात सरपंच काय करतात ग्रामशेवकर बोलती नाही का माहिती फलक लावण्यासाठी हा अर्ज फाटेच होणार नाही तुम्ही जर कामकाजाची माहिती फलक लावले तर अजिबात अर्ज कोणी करणार नाही कोणीच तुम्हाला विचार येणार नाही तो सरळ त्याचा त्याचा बोर्ड वाचाल हा आपल्या गावचे काम झालं इतके रकमे झाले के कोणी केलं कोणत्या ठेकेदाराने केलं असं घडतच नाही म्हणून ही वेळ येते दरम्यान ग्रामपंचायतीच्या विकास कामांबाबत माहिती अधिकारात माहिती मागवून देखील संबंधितांकडून माहिती देण्याबाबत टाळटाळ केली जाते आहे याबाबत गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देत गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांच्याकडे योग्य ती कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे यावेळी उपोषण करते दिलीप शेवरे ज्ञानेश्वर शेवरे पोपट चव्हाण गुलाब गोडे साहेबराव शेवरे मंदाबाई शेवरे लताबाई शेवरे विमल धुळे ताई गुंबाडे इंदुबाई धुळे मथुरा पिठे यांच्यासह वनी खुर्दचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट डीएनए नाशिक न्यूज नाशिक